महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी आली समोर. अजित पवार शरद पवार यांच्या निवासस्थानी झाले दाखल. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्यासह प्रमुख नेते शरद पवार यांच्या दिल्लीत निवासस्थानी दाखल झाले आहेत. आज शरद पवार यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून अजित पवार शरद पवार यांच्या भेटीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी पोहोचले आहेत. अजित पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. आज शरद पवार यांचा 85वा वाढदिवस आहे. शरद पवार यांनी त्यांच्या आजपर्यंतच्या राजकारणातील वैचारिकता विरोधाला कधी व्यक्तिगत विरोधामध्ये बोलून दिलं नाही. त्यामुळे शरद पवार यांचे सर्व पक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आहे. सर्वच पक्षात त्यांचे मित्र आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने शरद पवार यांना अनेक जण शुभेच्छा देत आहेत, पण अजित पवार यांनी शुभेच्छा देण्यासाठी शरद पवार यांचं निवासस्थान गाठलं ही खास बाब आहे. कारण शरद पवार यांच्या उतरत्या वयात अजित पवार यांनी त्यांना मोठा राजकीय धक्का दिला होता. शरद पवार यांनी स्वबळावर उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज अजित पवारांकडे आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी स्वबळावर राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 उमेदवार निवडून आणले होते. शरद पवार यांना फक्त 10 आमदारावर समाधान मानावं लागलं. शरद पवार यांच्या आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय करिअरमध्ये हा त्यांच्यासाठी एक धक्का आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर टोकाचे राजकीय मतभेद झाले. व्यक्तिगत पातळीवर आरोप प्रत्यारोप झाले. शरद पवार आणि अजित पवार हे नात्याने काका पुतणे आहेत. कौटुंबिक संबंध बिघडले. आज शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार यांनी थेट काकाचं निवासस्थान गाठून त्यांना शुभेच्छा देणं ही एक चांगली सुरुवात आहे. या निमित्ताने निर्माण झालेली राजकीय कटुता कमी होईल, भविष्यात मतभेद कमी होईल. लोकसभा निवडणुकीपासून ही राजकीय कटुता जास्त वाढली होती, कारण अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. त्यानंतर विधानसभेला शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या विरोधात त्यांच्या सख्या पुतण्या युगेंद्र पवारला उतरवलं. आता वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतल्याने दोन्ही नेते पक्ष आणि कौटुंबिक मतभेद कमी होतील. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.